अण्णाभाऊ साठे यांची जयंती पहिल्यांदाच ग्रामीणमध्ये सर मी पहिल्यांदाच जयंतीला या ठिकाणी हजर झालेले आहे. तर हे जयंती अशीच सालोन साल म्हणजे मोठ्या प्रमाणात साजरी व्हावी, पण सर्वच मानव आता एका गावामध्ये आपण सर्वच राहतो तर सर्वांनीच ह्या ठिकाणी येऊन सर्व महामानवाच्या जयंत्या साजऱ्या केल्या पाहिजे, बरोबर. आज मला वाटतंय दोन्हीही म्हणण्यापेक्षा पूर्ण गावातले सगळे इथं मान्यवर सर्व उपस्थित आहेत कार्यक्रमाला, तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. महामानवाने असं कधीही म्हणले नाही, बरोबर, एका समूहासाठी मी काम करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची घटना लिहिलेली आहे, देशाची घटना लिहिलेली आहे. देशातील सर्व मानव जातीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये सगळ्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. तर जनसामान्य माणसापर्यंत ग्रामीणमध्ये तळागाळात जो म्हणजे समाज आहे त्यांच्यापासून ह्या गोष्टी खरं तर गेल्या पाहिजे. सर्व महिलांना सर ह्या गोष्टी समजल्या पाहिजे. मला वाटतंय ग्रामीणमध्ये महिला घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, बरोबर, आणि ग्रामीणमध्ये शेतामध्ये सुद्धा कामाला जातात. पण ह्याच्या पलीकडे जाऊन महामानवानी काय काम केलेलं आहे ते खरं तर आपण जाणून घ्यायला पाहिजे. मग जाणून घेत असताना आपल्याला वारंवार कार्यक्रम घ्यावे लागतील, बरोबर. त्यासाठी मला वाटते दोन वर्षापूर्वी या ठिकाणी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेची शाखा झालेली आहे, तर त्या शाखेच्या अंतर्गत कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत, बरोबर. तसंच आणखी एक महिलांची सुद्धा या ठिकाणी शाखा होणं गरजेचं आहे. आणि सर्व आपली जी गावामध्ये सर्व समाजातील राहणारे आहेत त्या सर्वांना एकत्रित आणून महामानवांच्या जयंती आपण साजऱ्या केल्या पाहिजे. शिवाजी महाराजांची जयंती आहे, शाहू महाराजांची जयंती आहे, सर्वांचेच आहे जयंती. पण जयंती कशी करत असतो आपण, म्हणजे जय जय घोष करत असतो, त्यांचा नावाचा जयघोष करतो ना, बरोबर. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, नावाचा विजय नाही, त्यांच्या कामाचा, त्यांच्या कार्याचा आपण विजय करायला पाहिजे, बरोबर. आज मला वाटते ग्रामीणमध्ये सुद्धा महिला काय अशा अडाणी नाहीयेत, शिकल्या सवरलेल्या मुली आहेत. तर शिक्षण आपलं थोडंसं त्या शिक्षणाचा जो भाग आहे, घर सांभाळत असताना, आपल्या पतीचं काम करत असताना, सासू सासरे असेल ह्या सर्वांचं कुटुंबाचं काम करत असताना आपण महामानवानी जो विचार आपल्याला देऊन गेलेले आहेत, तो सहावी असेल, सातवी असेल, आठवी असेल, दहावी पर्यंत शिकलेले असेल, बारावी पर्यंत, आज पोस्ट ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालेल्या महिला सुद्धा आज घरामध्ये बसून आहेत. आज आम्ही महिलांपोस्तर पोहोचतो तेव्हा शिकल्या सवरलेल्या महिला म्हणजे खूप अज्ञान आहेत सर, ह्या विचारापासून, ह्या प्रवाहापासून खूप अज्ञान आहेत. शिक्षण घेतलेलं आहे, पण कशासाठी शिक्षण घेतलं आपण? चूल आणि मूल एवढ्यापुरतं ते शिक्षण नाहीये, बरोबर. त्या शिक्षणाचा आपण उपयोग केला पाहिजे. आणि महामानव जे काय आहेत, काय ह्या देशामध्ये काम करून गेलेले ते शिकल्या सवरलेल्या महिलांनी ते समजून घेतलं पाहिजे. तुम्ही समजून घेतलं तरच तुमच्या मुली पुढे समजून घेतील. मला वाटतं आता इथं छोट्या छोट्या मुलींनी भाषणं केलेत आणि खूप सुंदर त्या मुली बोललेल्या आहेत. मी भारावून गेले, मला असं सर वाटलं की मुली खूप सुंदर बोलतात. तेवीस चोवीस वर्षाची मी झाले तेव्हा मला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आहेत म्हणून मला माहिती झालेलं आहे. म्हणजे किती पट आपण पाठी आहोत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मला चोवीसव्या वर्षी समजलेले आहेत. पण ते कसे समजले? जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करण्याची मला संधी भेटली किंवा भगवान बुद्धाचा धम्म जाणून घेण्याची मला संधी भेटली, तेव्हा मला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे कळालेले आहेत.
म्हणून आजही सर्वांनीच एकत्र येऊन खरं तर एक गुणागोविंदानं हा म्हणजे समाज सर्वांनी राहायचा आहे आणि ही वास्तव उद्याचं जे आहे ती गुणागोविंदाचंच आहे. सर्व मानवजात एकत्र येऊन सर्व महामानवाचा विचार पुढे घेऊन जाणार आहे. फक्त की आपण तिथपर्यंत जाणं, त्यांना सांगणं आणि त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करणं. माणसामध्ये ऊर्जा असेल तरच काम होतं. आपल्यामध्ये ऊर्जा जर नसेल तर आपल्याच्यानं कुठलंही काम होत नाही, बरोबर. जसं जय भीम आपण क्रांतिकारी बोललो ना, आपल्यामध्ये ऊर्जा आहे म्हणून आपण जय भीम म्हणतो, बरोबर. जय भीम हा आपला श्वास आहे किंवा आपलं जीवन आहे, यासाठी मी सांगितले की जय भीम ह्या शब्दामध्ये ऊर्जा आहे, एक ताकद आहे, बरोबर. तर ती ताकद आपल्यामध्ये निर्माण करायला पाहिजे. बघा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, बरोबर. म्हणजे बाबासाहेब काय सांगून गेलेत, बाबासाहेब अण्णाभाऊ साठेंना काय सांगून गेलेत ह्याचा आणखीही उलगडा झालेला नाही. तर मला वाटतंय विचारवंत या ठिकाणी खूप आलेले आहेत की जग बदल घालून घाव मला सांगून गेले तर भीमराव. हे हे जे वाक्य आहे ती समाजापस्तोर सर ही जाणं गरजेचं आहे आणि काय बाबासाहेबांनी अण्णाभाऊ साठेंना सांगितलेलं आहे त्याचा उल्लेख होणं गरजेचं आहे. तेव्हा कुठंतरी गुणागोविंदानंद जी आपल्यामध्ये मला वाटतं एक भावना आहे निर्माण, कशी की नाही आपण आपलंच केलं पाहिजे, त्यांनी त्यांचंच केलं पाहिजे, पण असं नाहीये. सर्व महामानवाने मानवासाठी काम केलेलं आहे. मी परत एकदा सांगते की महामानवाने असं सांगितलं नाही की मी माझ्या समाजापुरतं करतो, त्यांनी त्याच्या समाजापुरतं करायला पाहिजे, असं नाही. प्रत्येक मानव जातीसाठी ह्या महामानवानी काम केलेलं आहे, बरोबर. तर ती काम जे आहे ती मानवमुक्तीचे लढे त्यांनी उभारलेले आहेत. बघा, महाडच्या चौदा तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. तो कशासाठी केलेला आहे? आम्ही माणसासारखे माणसं असताना सुद्धा ती पाणी प्यायचा आपल्याला अधिकार नाही. त्या म्हणजे तळ्यामध्ये गुरं ढोरं धुतल्या जातात, बरोबर. आपण माणसासारखे माणसं असताना तिथं म्हणजे त्या पाण्याला स्पर्श करू शकत नाही. त्यासाठी बाबासाहेबांनी लढा उभा केलेला आहे. त्यासाठीच अण्णाभाऊ साठे सुद्धा मानवासाठी लढलेले आहेत, कामगार कामगारांसाठी लढलेले आहेत, महिलांसाठी लढलेले आहेत. तर आपल्या जी म्हणजे महापुरुष होऊन गेलेले आहेत तर ती समजून घेणं खूप गरजेचं आहे. आजही ग्रामीणमध्ये असेल नाही शहरी भागामध्ये असेल, महिला, मी महिलांवरती बोलण्याचा फोकस जास्त करत असते. खरं तर महिला आजही शिकल्या सवरलेल्या असतील, त्या आज म्हणजे घराच्या बाहेर पडत नाहीयेत. आपली मानसिकता जी आहे, मानसिकता आज ही दबून घेतलेली आहे महिलांनी. महिलांनी आपली मानसिक दृष्टी जी आहे ती तंदुरुस्त केली पाहिजे आणि आपल्या महामानवाचा विचार आपण समजून घेतला पाहिजे. खरं तर या ठिकाणी खूप मान्यवर आलेले आहेत. मला वाटते परत एकदा आम्ही या ठिकाणी येऊन महिलांचा खास आम्ही एक मेळावा या ठिकाणी घेऊ आणि त्या मेळाव्यामध्ये मी तुमच्याशी दिल खुलासपणे जी काय वैयक्तिक गोष्टी असतील महिलांच्या मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज वांगजी ह्या गावामध्ये साजरी होत आहे. तर त्या जयंती निमित्ताने मी तुम्हाला खरं तर खूप खूप शुभेच्छा देते. आज इथं बरेचसे मान्यवर आलेले आहेत, पूर्ण गावातून सर्व बांधव आलेले आहेत आणि ज्यांनी आयोजन केलेलं आहे त्यांचं तर खरं म्हणजे कसं कौतुक करायचं आणि कुठल्या शब्दात करायचं, म्हणजे सरांनी मगाशी त्यांचं स्वागत केलेलं आहे आयोजकांनी. तर डी एस नरसिंगे सर आलेले आहेत आणि या ठिकाणी मान्यवर आलेले आहेत. तर डीप मध्ये जाऊन सरांनी थोडंसं मार्गदर्शन खरं तर करायला पाहिजे. आणि महिलांची शाखा, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल आणि इतर समाज आहेत, इतर समाजापुस्तक सुद्धा आम्ही जाण्याचं काम म्हणजे हाती घेतलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जी नातू आहेत, भीमराव साहेब आहेत, भीमराव साहेबांनी असं सांगितलेलं आहे की महिलांमध्ये ती काम करण्याची ऊर्जा आहे, ताकद आहे. महामानवाचा जो विचार आहे, तो गाडा आहे, तो महिला शंभर टक्के पुढे घेऊन जाऊ शकतात. असंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसा महिलांवरती शंभर टक्के विश्वास टाकलेला होता, तसाच त्यांच्या नातवानी सुद्धा टाकलेला आहे. भीमराव साहेबांनी सेपरेटली महिला काम करू शकतात म्हणून महिलांची स्वतंत्र कार्यकारिणी केलेली आहे. तर आपण सर्व गावातील सर्व महिलांना एकत्र करून त्यांचं एक संघटन बांधण्याचं आपण काम हे करायचं असं साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण असं नाही की बाबा मातंग समाजाच्या महिला आहेत किंवा बौद्ध आहेत किंवा चर्मकार आहेत अशातला भाग नाही. सर्व जाती धर्माच्या महिलांना एकत्र घेऊन एक संघटन मजबूत असं बांधायचं असं ठरलेलं आहे आणि तसं चालू आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये पाचशे महिलांचं संघटन एक दीड वर्षामध्ये झालेलं आहे. तर बरेचसे ग्रामीणमध्ये महिला आपल्या आहेत. तर महिलांनी थोडंसं एकमेकीला समजून घेऊन हेवे दावे बाजूला सारून महामानवानी जो विचार आपल्याला दिलेला आहे, जो त्यांचं कर्तृत्व आपल्याला दाखवून दिलेला आहे, तो विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण पुढे चाललं पाहिजे, एकमेकींना साथ दिली पाहिजे. आणि थोडंसं एक विषयाला एक ग्लानी एका साईडला देते की महिलांमध्ये शंभर टक्के सर अंधश्रद्धा कर्मकांड म्हणजे दडलेला आहे, पण त्यामधून आपण खरं तर बाहेर पडलं पाहिजे. सावित्रीबाई फुलेने, मी आवर्जून उल्लेख करते, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना म्हणजे त्यांच्या कार्याचा गौरव करतो आपण, पण महामानवानी काय काय म्हणजे कार्य करून गेलेत त्याचा, त्या विचाराचा गौरव आपण करणं किंवा त्याचा उल्लेख करणं जरुरीचं आहे.
त्यांना बोलवाले तर दे इकडे व्हिडिओ. जरा वाघ लय उंची वाढली तुझी. नाही ती गाडीवर बसले बोलव, पोरग बोलवाले जरा काम आहे म्हणते, सांगणार आहे काय तर.
सावित्रीबाई फुलेने आपल्या अंगावरती शेण, माती, दगड झेललेले आहेत, बरोबर.
इकडे मी लवकर काम आहे.
साडी त्या बदलायच्या, कपडे त्या वेळेला नसायचे, पण साडी शाळेत गेल्यानंतर त्या धुवायच्या, तिथं सुकवायच्या आणि दुसरी घालायच्या. आज आपल्याकडे भरपूर आहे, आपल्याकडे आज भरपूर आहे. आज आपल्या मुली